शिवाजी महाराज व शंभूराजे यांना आग्रा येथे औरंगजेबाने कैद केलते. त्या औरंग्याला चकवा देऊन शिवाजी महाराज कसे निसटले ते पाहूया. शिवाजी महाराजांच्या जीवनात अनेक संकटे आली. काही संकटे अशी होती की महाराज यातून सुखरूप बाहेर पडतील की नाही याबद्दल खूप मोठी शंका त्यावेळी महाराष्ट्रात निर्माण झाली होती. अफजलखान प्रसंग, जयसिंगाची स्वारी अशी अनेक संकटे महाराजांवर कोसळली. परंतु या सर्व संकटांमध्ये सर्वात मोठे संकट म्हणजे आग्र्याची कैद. आग्र्यासारखे अतिदूरचे ठिकाण, औरंगजेबासारखा दगेखोर बादशहा, कडेकोट पहारा आणि सर्वत्र निराशेचा अंधार, आशेचा एकही किरण महाराजांसमोर नव्हता. अशी मोठी बिकट अवस्था महाराजांची आग्रा भेटीत झाली होती. या औरंगजेब बादशहाचा कपटी व दगेखोर स्वभाव त्यांना माहीत होता. कारण shivajiraje अत्यंत मुत्सद्दी, माणसांची पारख असणारे, दूरदृष्टी व राजकीय जाण असणारे पुरुष होते. परंतु पुरंदरच्या तहाने महाराज कोड्यात अडकले होते. शिवाजी महाराजांना आग्र्याला आणण्यासाठी मिर्झाराजे जयसिंहांनी प्रयत्न सुरू केले होते. मात्र ते तितकं सोपंही नव्हतं. मुघलांची मनसब स्वीकारायला आणि शाही दरबारासमोर जाणं आपल्याला बाध्य नाही असं पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी स्पष्ट केलं होतं. त्याला तशी कारणंही होती. औरंगजेबाच्या शब्दांवर शिवाजी महाराजांचा अजिबात विश्वास नव्हता. आपलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी औरंगजेब कोणत्याही थराला जाऊ शकतो असं त्यांचं मत होतं. शिवाजी अँड his times या पुस्तकामध्ये जदुनाथ सरकार लिहितात, जयसिंहांनी शिवाजी महाराजांना एक गोष्ट सांगितली होती. ती म्हणजे कदाचित औरंगजेबाच्या भेटीनंतर बादशहा शिवाजी महाराजांना आपला दख्खनचा प्रतिनिधी बनवेल. तसेच विजापूर आणि गोवळकोंड्यावर कब्जा करण्यासाठी महाराजांच्या नेतृत्वाखाली फौज पाठवली जाऊ शकते. वास्तविक औरंगजेबानं अशा कोणत्याही प्रकारचा शब्द दिलेला नव्हता. महाराजांना आग्र्याचे आमंत्रण स्वीकारण्यापलीकडे गत्यंतरच राहिले नाही. महाराज आपण होऊन गेलेले नाही तर त्यांना जाणे भाग पडले होते. आग्र्यास न जावे तर जयसिंहाची आणि बादशहाची गैरमर्जी, नाही जावे तर बादशहा केव्हा दगा देईल सांगता येत नाही. अशा विचित्र परिस्थितीत महाराज अडकले आणि ही कोंडी फोडण्यासाठीच त्यांनी आग्र्याला जाण्याची धाडसी निर्णय घेतला.
जयसिंहांनी शिवाजी महाराजांच्या आग्र्यातील संरक्षणाची जबाबदारी आपला मुलगा कुमार रामसिंहाला दिली होती. मातोश्रींचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला सुरुवात केली. इकडे राजगडावर जिजाऊंच्या हृदयात काळजीने घर केले होते. म्हातारपणी आपला लाडका लेक, महाराष्ट्राचा स्वातंत्र्य सूर्य हा कपटी मोगलांच्या भेटीस जाणार. जिजाऊंचंच काय, पण सारी मराठी मने व्याकुळ झाली होती. महाराज धीरगंभीर निश्चल होते. ते माँसाहेबांना म्हणाले, माँसाहेब, काळजी करू नका. तुमची पुण्याई, थोरल्या महाराजांचा प्रताप, आई भवानीचा आशीर्वाद, माझे या संकटातूनही रक्षण होईल. पण आईचे मन कसे थाऱ्यावर येणार? महाराष्ट्र धर्म संकटात सापडला होता. जिजामातेची अनेक वर्षाची तपश्चर्या संपुष्टात येणार होती. महाराज आग्र्याला जाण्यासाठी निघाले. सोबत राजपुत्र sambhajiraje, 5 वरिष्ठ अधिकारी, 100 इतर नोकरचाकर व 250 घोडेस्वार त्यांनी बरोबर घेतले होते. महाराज निघाले तसे आईसाहेबांचे चित्त उडाले. आपला पुत्र, आई वेगळे पोर म्हणजेच आपला नातू शंभूराजेही चालले होते. आईसाहेबांबरोबर साऱ्या रायगडाचा जीव वर खाली होऊ लागला. पायी मस्तक ठेवून शिवबांनी आईसाहेबांचा आशीर्वाद घेतला. मिर्झा राजेनेही वचन दिले होते, जमानत दिली होती, परंतु अखेर गाठ औरंगजेबाशी होती. म्हणूनच आईसाहेबांना काळजी वाटत होती. महाराजांनी सर्वांचा निरोप घेतला. आमची काळजी करू नका, स्वराज्याची काळजी करा, आईसाहेबांना सांभाळा म्हणून त्यांनी सर्वांना सांगितले. कर्तव्यासाठी आपली आई, आपले कुटुंबीय मंडळी, घर, सखे, सांगती सोडून महाराज आग्र्याला निघाले. 5 मार्चला महाराज रायगडावरून निघालेले 11 मे 1666 रोजी आग्र्याजवळ पोहोचले. औरंगजेब बादशहाने प्रवासात व पुढे राजधानीत महाराजांची बडदास्त उत्तम ठेवली होती, पण प्रत्यक्ष दरबार भेटीच्या प्रसंगी भलतेच घडले. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सिंहासनासमोर जाऊन 3 वेळा मुजरा केला. त्यानंतर दरबारात क्षणभर शांतता पसरली. औरंगजेबानं मान हलवून शिवाजी महाराजांच्या भेटी स्वीकारल्या. त्यानंतर औरंगजेबानं आपल्या एका सहाय्यकाच्या कानात काहीतरी सांगितलं. ते महाराजांना तिसऱ्या दर्जाच्या मनसबदारांसाठी ठरवलेल्या जागेवर घेऊन गेले. दरबार पुढे ठरवल्यानुसार झाला. शिवाजी महाराजांना अशा कोरड्या स्वागताची अपेक्षा नव्हती. शिवाजी महाराजांचा रागाचा पारा चढला. जदुनाथ सरकार लिहितात, आग्र्याबाहेर आपल्या स्वागतासाठी रामसिंह आणि मुखलिस खानासारखे साधे अधिकारी पाठवल्याचं शिवाजी महाराजांना आवडलं नव्हतं.
दरबारात मान तुकवली तरीही शिवाजी महाराजांबद्दल कोणतेही चांगले उद्गार काढले गेले नाहीत किंवा त्यांना नजराणाही दिला गेला नाही. त्यांना साध्या मनसबदारांच्या काही रांगांनंतर मागे उभे करण्यात आलं. तिथून औरंगजेबसुद्धा दिसत नव्हता. तोपर्यंत शिवाजी महाराजांच्या रागाचा पारा चढलेला होता. त्यांनी आपल्याला कोणत्या लोकांमध्ये उभं केलंय असं रामसिंहांना विचारलं. तुम्ही 5000 मनसबदारांमध्ये उभे आहात असं रामसिंहांनी त्यांना सांगताच ते ओरडले, माझा 7 वर्षाचा मुलगा आणि माझे नोकर नेताजीही 5000 आहेत. बादशहाला भेटायला इतक्या दूर आग्र्याला येऊनही मला ही वागणूक देण्यात येते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी विचारलं, माझ्यासमोर कोण उभे आहेत? जेव्हा रामसिंहांनी सांगितलं की ते राजा राय सिंह सिसोदिया आहेत, तेव्हा शिवाजी महाराज चिडून म्हणाले, रायसिंह हे जयसिंहांचे लहानसे कर्मचारी आहेत. मला त्यांच्या रांगेत का ठेवलंय? ज्यांनी राजांना युद्धात पाठ दाखवली त्यांना सुद्धा वरचे स्थान देण्यात आले. राजांना ही गोष्ट सहन झाली नाही. औरंगजेबाच्या अन्यायाने shivajiraje संतापले. औरंगजेबाच्या कारकिर्दीतील पहिल्या 10 वर्षांच्या प्रशासनावर लिहिण्यात आलेल्या आलमगीरनामा पुस्तकात मोहम्मद काझीम लिहितात, अपमानामुळे क्रोधित झालेले शिवाजी महाराज रामसिंहांशी मोठ्याने बोलू लागले. दरबारचा नियम मोडू नये म्हणून रामसिंह शिवाजी महाराजांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र त्यांना यश आलं नाही. शिवाजी महाराजांचा मोठा आवाज ऐकून हा काय गोंधळ आहे असं औरंगजेबानं विचारलं. त्यावर रामसिंहांनी एकदम कुटीनीतीपूर्ण उत्तर दिलं, जंगलातला वाघ आहे, इथला उन्हाळा त्याला सहन होत नाहीये आणि तो आजारी पडलाय. त्यांनी औरंगजेब बादशहाची माफी मागत दख्खनवरून आलेला या राजास शाही दरबारचे नियम कायदे माहीत नाहीत असं रामसिंह म्हणाले. त्यावर औरंगजेब बादशहानं शिवाजी महाराजांना दुसऱ्या खोलीत नेण्यास सांगितलं. तिथं त्यांच्यावर गुलाब पाण्याचा शिडकावा करावा. ते बरे झाल्यावर दरबार संपण्याची वाट न पाहता त्यांना थेट निवासस्थळी पोहोचावं असं सांगितलं. शिवाजी महाराजांच्या निवासस्थानाला मुघल सैनिकांनी वेढा कसा घातला ते पाहू. शिवाजी महाराजांना आग्रा शहराच्या बाहेर जयपूर सराईत ठेवावं असं रामसिंहांना हुकूम देण्यात आला.
Shivajimaharaj जयपूर निवासात पोहोचताच घोडेस्वारांच्या एका तुकडीने त्या घराला घेरलं. थोड्याच वेळात पायदळातले सैनिकही तिथं आले. त्यांनी या भवनाच्या प्रत्येक दारासमोर तोफा ठेवून त्यांचं तोंड दाराच्या दिशेने केलं. असेच काही दिवस गेले. शिवाजी महाराजांची हे सैनिक निमूट निगराणी करत आहेत हे पाहिल्यावर औरंगजेबाचा शिवाजी महाराजांना मारण्याचा उद्देश नव्हता हे स्पष्ट झालं. डेनिस किंकेड आपल्या शिवाजी the great रिबे पुस्तकात लिहितात, शिवाजी महाराजांना भवनातून बाहेर पडण्यास परवानगी नव्हती. मात्र औरंगजेब त्यांना विनम्र संदेश पाठवत राहिला. त्याने महाराजांसाठी फळांच्या करंड्या पाठवल्या. बादशहा आपल्याला सुरक्षितपणे परत पाठवणार होता याची आठवण करून देणारा संदेश महाराजांनी प्रमुख वजीर उमदाउल मुल्क यांना पाठवला. मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. औरंगजेब आपल्याला डिवचू पाहतोय, जेणेकरून आपण काहीतरी कृती करू आणि आपल्याला मारण्याचं कारण बादशहाला मिळेल याची शिवाजी महाराजांना हळूहळू जाणीव झाली. शिवाजी महाराजांचं वर्तन अचानक बदललं. शिवाजी महाराजांचं वागणं अचानक बदललं हे सैनिकांच्या लक्षात आलं. ते एकदम आनंदी दिसू लागले. पहाऱ्यावरच्या सैनिकांशी ते हसू बोलू लागले. सैन्याधिकाऱ्यांना त्यांनी अनेक भेटी पाठवल्या आणि आग्र्याचं हवामान आता बरं वाटतंय असंही ते बोलू लागले. भारतीय आणि परदेशी लेखकांनी केलेल्या वर्णनात फडणवीस, शिंदे यांनी शिवाजी महाराजांच्या गैरहजेरीमध्ये महाराष्ट्राचा राज्यकारभार सांभाळला होता. तेव्हा बादशहा आपल्याला फळं, मिठाया पाठवतोय यामुळे आपण त्यांचे ऋणी आहोत. राज्यकारभाराच्या धबडग्यापासून दूर आग्र्यासारख्या सुसंस्कृत शहरात राहून मज्जा येतेय असं ते सांगू लागले. याच काळात औरंगजेबाचे हेर त्यांच्यावर दिवसरात्र लक्ष ठेवून होते. shivajiraje फारच आनंदी दिसत असल्याचं त्यांनी बादशहाला कळवलं. डेनिस किंकेड लिहितात, औरंगजेबाला आणखी आश्वस्त करण्यासाठी महाराजांनी आणखी एक मागणी संदेशाद्वारे केली. आपल्याजवळ आपली पत्नी आणि आई येऊन राहू शकते का असं त्यांनी विचारलं. त्याला औरंगजेबानं परवानगी दिली. आपल्या घरातील महिलांना कैदेत ठेवून पळून जाण्याचा विचार कोणी करणार नाही असा विचार त्याने केला. अर्थात शाही परवानगी मिळूनही शिवाजी महाराजांच्या कुटुंबातील स्त्रिया तेथे आल्याच नाहीत. पावसामुळे त्या एवढ्या लांबचा प्रवास करू शकत नाहीत असं कारण देण्यात आलं. काही दिवसांनी आपल्या घोडेस्वारांना परत जाण्याची परवानगी मिळावी असं त्यांनी कळवलं. बादशहाला स्वतःच या लोकांपासून सुटका करून घ्यायची होती. त्यामुळे महाराजांची मागणी ऐकून बादशहा आनंदित झाला.
फळांच्या पेटाऱ्यात बसून महाराज बाहेर कसे पडले ते पाहू. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आपण आजारी असल्याचं नाटक केलं. मुघल पहारेकऱ्यांना त्यांच्या कण्हण्याचा आवाजही येऊ लागला. बरं वाटण्यासाठी रोज संध्याकाळी निवासस्थानाबाहेर ब्राह्मण आणि साधूंना मिठाया आणि फळं पाठवू लागले. काही दिवस पहारेकरी सैनिकांनी त्यांची तपासणी केली, मात्र नंतर त्याकडं लक्ष देणं त्यांनी थांबवलं. जदुनाथ सरकार आपल्या शिवाजी अँड his times पुस्तकात लिहितात, 19 ऑगस्ट 1666 रोजी बाहेर तैनात असलेल्या सैनिकांना संदेश पाठवला, आपण फार आजारी असून अंथरुणात पडून आहोत. आपल्या आरामात अडथळा आणू नये आणि कोणालाही आत पाठवू नये असं त्यांनी कळवलं. दुसऱ्या बाजूला त्यांचे कपडे, मोत्याचा हार वगैरे घालून हिरोजी फर्जंद त्यांच्या जागेवर झोपले आणि सगळं शरीर पांघरुणानं झाकून घेतलं. फक्त एक हात बाहेर ठेवला. त्या हातात त्यांनी शिवाजी महाराजांचं सोन्याचं कडं घातलं होतं. शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र Sambhaji महाराज फळांच्या पेटाऱ्यात बसले. पहारेकऱ्यांना त्या पेटाऱ्यांची तपासणी करणं आवश्यक वाटलं नाही. हे पेटारे शहराच्या एकाकी भागात नेण्यात आले. तिथं पेटारे वाहून नेणाऱ्या मजुरांना परत पाठवण्यात आले. shivajiraje आणि शंभूराजे आग्र्यापासून 6 मैल दूर एका गावात पोहोचले. तिथं त्यांचे मुख्य न्यायाधीश निराजी रावजी त्यांची वाट पाहत होते. औरंगजेबाचा तर तिळपापड झाला. सेतू माधवराव पगडी छत्रपती शिवाजी पुस्तकात लिहितात, शिवाजी महाराज पेटाऱ्यात बसून बाहेर पडले हे गृहीत धरून चालता येणार नाही. पेटाऱ्यात बसून पूर्णपणे असहाय्य होणारे ते नव्हते. त्यांचे 9 वर्षाचे पुत्र Sambhaji नक्कीच पेटाऱ्यात बसले असतील, पण शिवाजी महाराज मजुरांच्या वेशात बाहेर आले असावेत असं त्यांचे मत होते. हिरोजी रात्रभर आणि पुढची दुपार पलंगावर पडून राहिले. सैनिकांनी महाराजांच्या खोलीत डोकावल्यावर त्यांनी त्यांच्या हातातलं कडं पाहिलं आणि जमिनीवर बसलेला एक व्यक्ती त्यांचे पाय दाबतोय असं दिसलं. 3 वाजण्याच्या सुमारास हिरोजी एका नोकराबरोबर बाहेर पडले. महाराज आजारी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, गोंधळ करू नका असं त्यांनी पहारेकऱ्यांना सांगितलं. थोड्या वेळाने महाराजांच्या खोलीतून कसलाच आवाज येत नाहीये हे लक्षात आल्यावर सैनिकांना शंका आली. त्यांनी आत जाऊन पाहिल्यावर शिवाजी महाराज तिथं नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी ही बातमी आपले प्रमुख फौलाद खान यांना सांगितली. अवसान गेलेला फौलाद खान औरंगजेबाच्या समोर जाऊन कोसळला. त्याच्या तोंडून शब्द आले, जादू, जादू, शिवाजी गायब झाले आहेत. ते हवेत गायब झाले किंवा धरणीनं त्यांना गिळलं असावं, मला काहीच माहिती नाहीये.
हे ऐकताच औरंगजेब हैराण झाला. त्यानं दोन्ही हातांनी आपलं डोकं पकडलं आणि बराच वेळ त्याच अवस्थेत बसून राहिला. शिवाजी महाराजांच्या शोधासाठी त्याने चारही दिशांना सैनिक पाठवले, पण ते सर्व रिकामी हातांनी परतले. shivajiraje आपल्या विश्वासू 10 सहकाऱ्याबरोबर औरंगजेबाच्या कैदेतून बाहेर पडून ते 6 तासांच्या आत मथुरेला पोहोचले. तिथं त्यांनी केस, दाढी, मिशी यांचा त्याग केला. संन्याशाचा वेश घेऊन भगवी कफनी घातली. नंतर ते अयोध्या, काशी, अंबिकापूर, अमरकंटक, रतनपूर मार्गे रायपूर येथे आले. 20 नोव्हेंबर 1666 रोजी ते रायगडावर पोहोचले. जिजाबाई आपल्या खोलीत बसलेल्या असता एक संन्यासी तुम्हाला भेटणार आहे असा संदेश घेऊन नोकर आला. त्यांनी त्या संन्याशांना आत पाठवण्यास सांगितले. त्यांच्यापैकी एकाने लवून मुजरा केला. दुसरा बैरागी सस्मित मुद्रेने पुढे झाला. shivajiraje वैराग्याच्या वेशात आऊसाहेबांना पुढे येऊन उभे राहिले. जगदंब जगदंब अशी गंभीर वाणी उच्चारीतच बैरागी ओसरीवर वर आले होते. आत येताच तो संन्यासी जिजाबाईंच्या पायावर पडला. त्यांनी विचारलं, बैरागी कधीपासून दुसऱ्यांचे पाय धरू लागले? जेव्हा त्यांनी त्या व्यक्तीला वर उठवलं आणि त्यांची नजर त्याच्या चेहऱ्यावर गेली, मातोश्री चाचपल्या. बैराग्याच्या डोक्यावरील जखमेच्या खुणेकडे लक्ष जाताच भावनावेगाने जिजाऊ जोरात ओरडल्या, शिवबा, माझ्या लेकरा, उठा. मग मायलेकरे कडकडून भेटली. आनंदाने बेहोश झाली. जणू जीवाशिवाची भेटच झाली. जिजाऊंचे मनोधैर्य अतुलनीय होते व तितकेच संयमीही होते. शिवाजीराजांनी प्रत्येक संकटाचे जे आव्हान स्वीकारले होते ते केवळ आईसाहेबांच्या आशीर्वादानेच. आतापर्यंत अशी कितीतरी संकटे राजांनी चुकवून त्यातून ते सहीसलामत सुटले होते ते आऊसाहेबांच्या आशीर्वादानेच. आग्र्यास राजे जेव्हा जाण्यास निघाले तेव्हा जिजाऊंनी कोणतीही आडकाठी केली नव्हती. आईचा विश्वासू हात नेहमीच शिवाजीराजांच्या पाठीवर होता. आईच्या मनातील उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हवे ते प्रयत्न करण्यास राजे नेहमीच तयार असत. स्वराज्याचे कठोर व्रत दोघा मातापुत्रांनी घेतले होते. त्यामुळे कोणतेही संकट आल्यास त्यास तोंड देण्याचे सर्व तऱ्हेची सिद्धता त्यांनी केली होती. एवढ्या आनंदात एक रुखरुख नि लागली होती ती एकाच गोष्टीची. लाडक्या नातवाचा ठावठिकाणा नव्हता. शिवबा, शंभूराया कुठे रे आहे?
असे शब्द ऐकताच राजेही गहिवरले व आवंढा गिळून मोठ्या धीराने म्हणाले, माँसाहेब, मी आलो तसा तेही एक दिवस येतील. जिजाऊही खूप अस्वस्थ होत्या. त्यांनी काळजीच्या स्वरात विचारले, शिवबा, एकटेच आलात काय तुम्ही? अहो, माझा शंभूबाळ कुठे आहे? पाठशाळेतला आपला मित्र, सूरपारंब्याच्या खेळातला सखा आणि ज्याला नवरा म्हणून साऱ्या मैत्रिणी चिडवायच्या ते लढीवाळ शंभूराजे कधीच भेटणार नाहीत या कल्पनेने येसूबाई राणीसाहेबसुद्धा खूप उदास झाल्या होत्या. राजे म्हणाले, माँसाहेब, शंभूराजांच्या जीवास काही अपाय होऊ नये म्हणून आम्हीच त्यांच्याविषयी अशुभ वार्ता पसरवली होती. पण आता शंभूराजेंची काळजी करू नका, ते लवकरच येतील. संभाजीराजे हे वाटेत मृत्यू पावल्याबद्दल शिवाजीराजेंनीच सर्वांना सांगितले होते. त्याचे राजकारणाचा मतितार्थ राजेंनी माँसाहेबांना बयाजवार समजावून सांगितला. तेव्हा कुठे जिजाऊ शांत झाल्या. संभाजीराजांच्या निधनाच्या बातमीने गडावर नातेवाईक व सरदारांनी गर्दी केली. येसूबाईंच्या वाटेला वैधव्य आले. निधनानंतरचे सर्व विधी आणि क्रिया पार पडल्या होत्या. कालांतराने औरंगजेबानेही क्रिया पार पाडल्या आणि त्याने Sambhaji चा मृत्यू झाला असे समजून शोधकार्य थांबवून टाकले. या संधीचा फायदा घेऊन शिवाजीराजांनी जासूसाला पाठवून बाळराजांना राजगडावर आणण्याविषयीचे आदेश दिले. संभाजीराजांच्या सुखरूप आगमनाने रायगडावर आनंद उत्सव सुरू झाला. संभाजीराजांच्या बाबतीमधील राखलेल्या गुप्ततेमुळे shivajiraje यांची दूरदृष्टी, हुशारी आणि शत्रूला फसवण्यातील चाणाक्ष बुद्धी या सर्व गुणांचा जनतेला परिचय झाला. शिवाजीराजांच्या आग्रा येथील सुटकेने सर्व देश अचंबित झाला. औरंगजेब घाबरला. शिवाजीराजांनी आपल्या छाव्याला देखील सुखरूप स्वराज्यात आणले. शिवाजीराजे आग्र्यातून सुखरूप परत आल्यामुळे महाराष्ट्रात चैतन्य निर्माण झाले. औरंगजेब व खुद्द मिर्झाराजेही चकित व भयभीत झाले. शिवाजीराजांच्या नावाची सगळीकडे दहशत बसली. या सर्व घडामोडीमुळे पुरंदरच्या तहाचा डाग पुसला गेला. जिजामातेच्या नवसाला तुळजाभवानी पावली. मुलगा, नातू सुखरूप स्वराज्यात परत आले. जय शिवाजी, जय भवानी.